क्रांतीअग्रणी जी.डी.बापू यांचे जीवन म्हणजे धगधगता ज्वलंत निखारा. कवी साहित्यिक इंद्रजीत भालेराव. क्रांतीअग्रणी आणि क्रांतिसिंह हे जे जीवन जगले ते धगधगते होते. ज्वलंत असे आयुष्य जगताना अनेकांना त्यांनी जगण्याची उमेद दिली. आपण त्यांच्या विचारांचे पाईक झालो तर दुसरी कोणतीही देशसेवा करण्याची गरज नसल्याचे प्रतिपादन प्राध्यापक इंद्रजीत भालेराव यांनी केले. कुंडल तालुका पलूस येथे क्रांती अग्रणी डॉ.जी.डी. बापू लाड यांच्या 102व्या जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प गुंफताना कवितेकडे चल दोस्ता या विषयावर ते बोलत होते. यावेळी आमदार अरुण लाड, उद्योजक उदय लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, उद्योजक दिलीप लाड, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद लाड, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार प्रमुख उपस्थित होते. प्राध्यापक भालेराव म्हणाले की, भावनेच्या अतिरेकात जे बोलले जाते तिथेच कवितेचा जन्म होतो. कविता कळत नकळत सर्वांकडून होत असतात, फक्त त्या आपल्या लक्षात येत नाहीत. तुकोबा आणि जनाबाईंनी ज्या कविता केल्या त्यातील शब्दात परखडपणा होता, पण त्यामध्ये एक आपुलकी होती. आजवर अशिक्षित कवींनी ज्या पद्धतीने कविता केल्या त्या इतक्या प्रगल्भ आहेत की त्या पद्धतीने आजवर कोणत्याही शिक्षित कवयित्रीने केल्या नाहीत, कारण अशिक्षित असूनही उत्स्फूर्तपणे केल्या असतात, त्यातून समाजाची खदखद प्रखरपणे मांडल्या गेल्या, असे यावेळी ते शेवटी म्हणाले. प्राध्यापक भालेराव यांनी काट्याकुट्यांच्या तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता या त्यांच्या कवितेतून शेतकरी आणि शहरी जगण्याचे पैलू मांडले. रंगावरून कोणाचे कर्तृत्व सिद्ध होत नाही. काळे गोरे हा भेदभाव न करता सर्वांनी एकमेकांना आपुलकीने वागवले पाहिजे, हे त्यांनी आपल्या कवितेतून मांडले. कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक या कवितेतून त्यांनी शासन आणि सामान्य नागरिक यांच्यातील मतभेद मांडत प्रत्येकाने जगण्याची कला अवगत करावी असे सांगितलं. आत्महत्या करण्याऐवजी हत्या करायला शिका, ती कोणत्या व्यक्तीची नाही तर विचारांची, असा उपदेश त्यांनी यावेळी कवितेतून प्रेक्षकांना दिला. यावेळी सर्जेराव पवार, श्रीकांत लाड, सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, युवा नेते रणजित लाड, विक्रांत लाड, सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कुंडलिक एडके, क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड, मुख्याध्यापिका विजया पवार, संजय मदने, क्रांती कारखान्याचे सर्व संचालक, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, परिसरातील बहुसंख्य नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक अरुण सावंत यांनी केले, तर पाहुण्यांची ओळख श्रीकांत मान्यने करून दिली. सूत्रसंचालन पाटील, भारती पाटील यांनी केले, तर आभार ज्योती माळी यांनी मानले. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, कुंडल.